मैत्रिणींनो, मी मयुरा नाईकनवरे. मी आज गव्हाची खीर करणार आहे आणि हे पाव किलो गहू आहे. ह्याला सडलेले गहू म्हणतात. हे सोलापुरात मिळतात, पण इतर ठिकाणी मिळतात का नाही मला माहीत नाही, पण हे सोलापुरात मिळतात. मग हे पाव किलो गहू आहेत आणि आपल्या आवडीनुसार गूळ कमी जास्त करू शकता, पण मी पाव किलो गूळ घेतलेला आहे आणि हे ड्रायफ्रूट्स घेतलेलं आहे. ह्याच्यात खारीक आहे छोटी वाटी आणि छोटी वाटी ओलं खोबरं आहे, काजू आहे अर्धी वाटी आणि अर्धी वाटी बदाम आहे. हे गहू मी स्वच्छ नीट करून घेतलेले आहे. हे गहू स्वच्छ नीट करून साध्या पाण्यात धुवून घ्यायचं. मग ह्याला गरम पाण्यामध्ये भिजू घालू भिजू घालायचं. कमीत कमी पाव किलो गव्हासाठी एक लिटर गरम पाणी करून घ्यायचं आणि एक वीस ते पंचवीस मिनिट भिजू घालायचं. हे बघा, हे मी भिजू घातलेले आहे. एक वीस ते पंचवीस मिनिट झालेले आहेत भिजून. आता किती छान भिजलेत बघा. हे थोडेसे असे दाबले की दाबले जातात, मग समजायचं की हे भिजले गेले. कमीत कमी अर्धा तास तरी भिजू घालायचं आहे. आता हे मी गरम पाणी उकळायला, हे भिजून झाल्यानंतर ना खिरीचे गहू गरम पाणी उकळायला ठेवलं होतं. एक दीड लिटर तरी गरम पाणी लागेल त्याला. आता हे गहू त्याच्यामध्ये घालून घेऊया गरम पाण्यामध्ये. आता मी घातलेले आहेत आता मी घातले आहेत हे खिरीचे गहू. आता ढवळून घ्यायचं आणि हे शिजायला घालतानाच ह्याच्यामध्ये खारीक घालायची आणि हे ओलं खोबरं घालायचं, म्हणजे हे पण छान शिजून निघतात त्याच्यामध्ये. दाताखाली जास्त टच टच करत नाही खाताना. आता मी झाकण लावून घेते आणि ह्याला थंड आचेवर कमीत कमी अर्धा तास शिजू द्यायचं. छानपैकी गव्हाची खीर शिजली तरच छान लागते, दाताखाली टच टच करणार नाही किंवा दाताखाली मध्ये मध्ये येणार नाही. छानपैकी व्यवस्थित एकदम कम गॅसवर अर्धा तास कमीत कमी शिजवून घ्यायची. थांब, आता बघूया आपण हे शिजले का. मी याला छानपैकी सहा शिट्ट्या दिल्या आहेत मंद गॅसवर. बघा, हे खूप मऊ शिजलेलं आहे. आता याला छानपैकी थोडंसं फेटून घ्यायचं पळीनं आणि याच्यामध्ये मगाशी काढलेला गूळ घालून घेऊया.
आमच्या घरात गोड आवडतं सगळ्यांना, म्हणून मी थोडंसं गोड जास्त घालते. आता ह्याच्यातच काजू घालूया, बदाम घालूया आणि हे आता गॅसवर गूळ पूर्ण विरघळेपर्यंत फेटून घेऊया. आता मी ह्याच्यामध्ये थोडंसं आबडधोबड वेलची कुटलेली घालते आणि जायफळ खिसून घेतले थोडंसं पाव चमचा ते घालते आणि हलवून घ्यायचं छानपैकी. थोडंसं पाणी आटेपर्यंत हे शिजवून घ्यायचं गुळामध्ये, थोडंसं गूळ विरघळेपर्यंत, गूळ विरघळेपर्यंत आणि पाणी आटेपर्यंत. आता तुम्ही म्हणसाल की सडलेली गहू तर आमच्या इथं मिळत नाही, पण आपल्याला घरामध्ये सुद्धा येते करता. काय नाही, गहू स्वच्छ धुवून घ्यायचं किंवा पाणी लावून घ्यायचं गव्हाला छानपैकी. पाणी लावून घेऊन थोडंसं बांधून एका कापडामध्ये ठेवायचं छानपैकी आणि एक तासभर बांधून झाले की ते गहू मोकळे करायचे सुटसुटीत आणि थोडेसे फॅनखाली वाळवून ते घरघंटी किंवा घरघंटी नाही पिठाची गिरणी असते ना, तिथं गहू सोडून द्या म्हणायचं, ते देतात गहू सोडून. तर माझी ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल मैत्रिणींना तर मला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून माझी नवीन नवीन रेसिपी आली तर तुम्हाला पाहण्यास मिळेल. असेच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघण्यास मिळेल आणि बेल आयकॉनला क्लिक करा.